गुड इव्हिनिंग गाईस, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. माझा आवाज थोडा बसलेला आहे कारण मला 2 दिवस झाले ताप, सर्दी, खोकला आणि थोडा अशक्तपणा जाणवत होता. तर आता मला बरं वाटतंय. माझा फक्त सर्दी आणि खोकला आहे, हलका हलका आहे आणि थोडा माझा घसा बसलेला आहे. आणि मी जेव्हाही गावाला येते तेव्हा गावातला प्रत्येक क्षण, बोलतात ना, जे दिवसातला प्रत्येक क्षण मी इथला अनुभवत असते. कारण ना इथली झाडं, इथली घरं, आजूबाजूचं वातावरण, आजूबाजूचा परिसर जर तुम्ही बघायला गेलात तर खूप छान आहे. या गावामध्ये घरांची रचना खूप सुंदर आहे. मध्ये रोड आहे, रोडच्या साईडला छान मस्त अशी झाडं आहेत आणि ती झाडं आपल्याला सकाळ म्हणजे एनी टाईम कधीही तुम्हाला सावली देतात, तुम्हाला छान मस्त शुद्ध हवा देतात. अशी हवा आपल्या बेडरूममध्ये AC लावून पण भेटणार नाही, ती त्या झाडाखाली भेटते. आणि झाडावरची सावली, झाडाची सावली, झाड जे आपल्याला हवा देते, शुद्ध हवा, ते खूप छानच असतं. तर मला या गावामध्ये या गावातली घरं, घरांची रचना, मधी रोड आहे, साईड साईडला घरं आहे, साईड साईडला छान मस्त झाडं आहेत आणि ती झाडं आपल्याला सावली देतात, छान मस्त हवा देतात, नॅचरल हवा ती सुद्धा. मला हे खूप आवडतं. इथली नदी खूप शांत आहे. त्या नदीवरती सगळेजण कपडे धुवायला जातात, आंघोळीला सुद्धा जातात. छान आहे. इथलं वातावरण मला खूप आवडतं. म्हणून मी ते जेव्हाही गावाला येते ना तेव्हा प्रत्येक क्षण, दिवसातला प्रत्येक क्षण अनुभवत असते. आता आजसुद्धा मी असाच एक क्षण अनुभवणार आहे. तिकडे त्या साईडला आईने झाडे लावलेली आहेत. इकडे या कोपऱ्याला <coughs> मी बोलते ना थोडी <coughs> हा खोकला येतो मला हलका, म्हणून मी जास्त बोलत नाही. तर इकडे ना आईने आळूचं झाड लावलेलं आहे. बदलापूरला असताना ते झाड एका कुंडीमध्ये होतं. आता ते झाड आईने जमिनीमध्ये लावलेलं आहे आळूच्या पानांचं. चला तर जाऊन बघूया आज. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे छान मस्त अशी झेंडूची फुलं आलेली आहेत. आणि इथे सुद्धा इथे हे जास्वंदाचं झाड आहे. तर इथे ना फुलं आहेत, पण पप्पा ती फुलं आता पूजेसाठी वापरतात. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथेही एकेकाळी हे जे आळूचं झाड आहे म्हणजे बदलापूरला असं ना कुंडीमध्ये असायचं, आज ते झाड आईने एक जमिनीमध्ये लावलं काढून. ते आळूची पानं बघा किती मोठी मोठी झालेत. तर आपण ही आळूची पानं काढून घेणार आहोत आणि या आळूच्या पानांपासून आपण आळूच्या चौकोनी वड्या करणार आहोत, त्यासुद्धा गोड, आंबट आणि तिखट. आणि आपल्या दाराजवळ असलेल्या आळूची पानं काढून त्याच्या वड्या करणं आणि त्या तळून खाणं यातच वेगळीच मजा आहे. आणि ही जी आळू आहे तर ही काळ्या देठाची आळू आहे, अजिबात खाजवत नाही. तर मी आता आईला सांगणार आहे की मला आता ही आळूची पानं कट करून दे, मग आपण छान मस्त आळूच्या गोड तिखट आंबट वड्या करायला सुरुवात करूया आपण. आणि या साईडला पूर्ण आवार आहे, मागच्या साईडला हा जाण्याचा रस्ता पण आहे आणि आवार पण आहे पूर्ण हा. तर इथे मला आईने ब्लॅक टी करून दिलेला आहे आलं टाकून, म्हणजे कोरा चहा केलेला आहे, ब्लॅक टी म्हणजे कोरा चहा केलेला आहे आलं टाकून. आणि ते गावाकडे शक्यतो तुम्हाला कोरा चहाच बघायला भेटेल. दुधाचा चहा पण पितात पण कमी पितात, पण शक्यतो असा कोरा चहा पितात. आणि मी आज का पिते कोरा चहा, कारण मला खूप खोकला झालेला आहे.
आई, आळूची पानं काढून देशील का?
हो, देते ना. चहा घे आधी.
तर आईने सुद्धा आज कोरा चहा घेतलेला आहे. तर आता आम्ही सुद्धा चहा पिऊ आणि मला आई आळूची पानं काढून देईल. तर तुम्ही बघू शकतात, दरवाजा उघडा आहे आणि इथे आहे ओटी. आम्ही ओटीवरती बसलो. ओटीच बोलतात ना आई? पायऱ्यांना काय बोलतो आपण इथे?
पायऱ्याच बोलतो.
तर इथे असंच पुढच्या दारी अशा पायऱ्या आहेत. या पायऱ्यांवरती बसून सगळेजण असा चहाचा आस्वाद घेतात नाही?
हम्म.
हे बघा, या पायऱ्या आहेत. आई त्या पायरीवरती बसले, मी इकडे बसले. तर आता आम्ही चहा पिता पिता छान मस्त हवेचा आस्वाद घेऊ. चहा पण पिऊ आणि थंड हवा पण सुटले मस्त नाही? थंड हवा पण सुटले ना थोडी थोडी.
हम्म. बाहेर जरा हवा सुटली अजून, कसं पाऊस नाही ना, त्याच्यामुळे घरातून वाफा येतात गरम.
छान वाटतं. हां.
ऐक ना, अशी डेखनची थरथर करता येईल ना? अरे, याची पानं काढली ना का आता याला फूट धरेल जा. बघ ना, एक छत्रीसारखा पाय किती मोठा झाला बघ.
इथे दाखव.
अशी कधी बघलेस का? किती जोर आला बघ आणि. आता ताई आली असती, किती भारी झाला असतं मला तर. मावशीकडे जाताना कालचा तर उशीर झाला ना, तर या दादा सगळ्याची करून टाक, नाहीतर मग खाऊ आपण. आलाय. ठीक आहे. एक वेळ वड्याची आळूवडी केली, ती कशी केली माहिती आहे का? तिने चाळणीमध्ये खाली पान ठेवला, हा ते चाळणीतच असे लिपले, पानावर पान पानावर खाली तेल लावलं तिने चाळणीला, हा न पानं अशी लिपली चाळणीतच, नंतर ते अशी दुमडून दुमडून सगळे असेच ठेवले ना, तशीच वाफ दिली तिने ना. मग त्याच्या वड्या पाडल्या, ते असे थर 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 तिला ते ते जर फ्राय करायला गेले का ते थरच्या थर खारीसारखं कुरकुरीत तसं दाखवलं तिने. नंतर
तर इथे एवढी सगळी पानं काढलेली आहेत
यांना ना आता हे झालं ना,
आणि तुम्ही बघितलं असेल की एक एक पान किती मोठा आहे.
तुझे डेटच देखील बघा किती मोठे मोठे लाकडासारखे झाले.
आणि याचे डेट बघा किती मोठे मोठे डेट आहेत. आता हे कट केलीत ना त्यांना पुन्हा नवीन फूट येईल ना आई?
मग
तर मग तू आता असं बुडापासून कट करशील?
मग आता हे सगळं काढायचे ना हे.
अच्छा, मग त्याला नवीन फूट येईल ना.
हा.
आणि आई ते डेट कट करून तिथेच मुळा, तिथे जे मूळ आहे ना तिथेच ठेवेल ना आई, म्हणजे खत होईल ना आई?
त्याची हे पण आळूची खतखत पण मस्त होते.
हां, आळूची फतफत मग होते, पण आता एवढी सगळी पानं, एवढ्या सगळ्याची आळू म्हणजे आपण आळूच्या वड्या करणार आहोत. पण बघा आईने अशा पद्धतीने कट केलंय. आता तेच आई तिथे मुळाजवळ ठेवेल, त्याचा खत होऊन जातो ना आई.
त्यांचा त्यांनाच खत होऊन जातं लगेच.
आणि तुम्ही बघू शकतात हे पेरूचं झाड आहे आणि आम्ही खूप पेरू खाल्ले काढून काढून ना आई
हो, आता फुलाला आले ते.
न. आणि ही आईची बाग आहे, हे बघ काय एवढी मोठी.
केवढी मोठी काठी आळूची,
पण काय असेल जमिनीमध्ये आळू लावले म्हणून तिला तेवढं हे भेटले ना आई.
जोर भेटला तिला. मग खाली गेली ना ती.
हां. आणि इकडे या साईडला ना अशी लाक काय बोलतात का याला आई? ते पाठीमागे उभं केलं ते लाकूड काय बोलतात?
हे ना, हे ते वेळ ह्याचे करांद्याचे कोणीचे हे जाण्यासाठी त्याला खात्री बोलतात.
हां. त्याच्यावर, हां, त्याच्यामध्ये ते वेल हे होतील. आपल्या काठी असते ना सुकलेली काठी, ती कशी एकदम अशी आकड्या टाईप असते, तसे ते काट्या सुकल्यात, हां, त्याला त्या वेल जातात.
कोणी लावायची तिला ते वेळ जातात. मग ते तुम्हाला ते मग आले का दिवाळीमध्ये दाखवतो.
असं आहे. ही आईची अशी बाग आहे, पावसाळ्यामध्ये खूप छान फुले ना आई?
आता ते बेनायचं सगळं.
हे सगळं आता आईला बेनायचं, आता आई सगळं हे हळूहळू बेनेल.
ते उंदरांनी ना उशीने वाट लावले ना, सगळं खाऊन टाकलं.
हे बघा आई अशा पद्धतीने तिथे कट करते, हे बघा. आणि तिथेच मुळाजवळ ठेवायचं, त्याचा खत होऊन जातो. मी पण तेच करते, आळूची पानं काढून झाली ना का ते कट करते आणि तेच तिथेच मुळाजवळ ठेवून देते.
ते थोडीशी तिथं लावलं ना मी भिंतीला.
हां ना. पण आई पावसाळ्यामध्ये अजून छान मस्त होईल.
आता फुपावर ना सगळं फुलं बी येईल त्याच्यात.
आणि याच्या बाजूलाच ना पपई पण आहे. ही पपई आई मोठी होईल ना आई?
आता ना कुठली हो मग पुढे तिकडून कळ्या आले.
पपई ही? हां ना.
बघू ना आता फुलं आले काय नक्की मला दिसेल ती.
तर इथे आळूच्या गोड तिखट आंबट आळूच्या वड्या करण्यासाठी बघा आपण काय करणार आहोत. तर इथे मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे आणि इथे मी चिंच घेतलेली आहे एका वाटीमध्ये आणि इथे मी दोन्ही वाट्यांमध्ये गरम पाणी ॲड केलेलं आहे, जेणेकरून ही जी चिंचेचा कोळ आहे तर चिंच लवकर मऊ होईल आणि हे जे गूळ आहे तर गूळसुद्धा लवकर या गरम पाण्यामध्ये मेल्ट होईल. तर आणि या दोन्ही वाट्यांवरती झाकण ठेवून अगदी 15 मिनटं आपल्याला ठेवायचं आहे. 15 मिनटानंतर गूळ छान मस्त मेल्ट होतो आणि चिंचसुद्धा छान मस्त अशी मऊ होते, म्हणजे आपण त्या चिंचेचा कोळ काढू शकतो. त्यानंतर मी तवा घेतलेला आहे. तव्यावरती शेंगदाणे छान मस्त असे भाजून घेतलेले आहे. शेंगदाणे भाजून घेऊन ते थंड करायचे आहेत आणि त्याचा छान मस्त आपल्याला कूट करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता, इथे मी आळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि ती बारीक चिरून घेतलेली आहेत. आणि ही पानं चिरताना यातल्या ज्या ज्या मोठ्या मोठ्या अशा जाड्या ज्या शिरा असतात ना त्या काढून टाकायच्या आहेत. आपल्याला फक्त जे पान आहे तो पान घ्यायचा आहे आणि छान मस्त असं आपल्याला हे बारीक चिरून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी 1 वाटी बेसन पीठ, 1 वाटी तांदळाचं पीठ, त्यानंतर शेंगदाण्याचा कूट, त्यानंतर मग इथे मी हळद, गरम मसाला, लाल तिखट, त्याचबरोबर चिंचेचा कोळ आणि आपण जे गुळाचं जे पाणी करून घेतलं होतं ते पाणी ॲड करायचं आहे आता आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आता इथे मी मसाला ॲड केलेला आहे, म्हणून जर तुम्हाला इथे मसाला नको असेल तर तुम्ही आलं लसूण मिरची <clears throat> ॲड करू शकतात. इथे मी मसाला ॲड केलेला आहे, त्यामुळे मी ते आलं लसूण मिरची स्किप केलेली आहे किंवा तुम्ही नुसतं आलं आणि लसूण पेस्ट ॲड करू शकता. छान मस्त एकत्र एकजीव करायचं आहे आणि हे जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक ताट घ्यायचं आहे, त्या ताटामध्ये छान मस्त असं ऑइल लावून घ्यायचं आहे आणि त्यावर ते हे जे आपण सारण तयार केलं होतं ते सगळं सारण ताटामध्ये छान मस्त असं ॲड करायचं आहे आणि मस्त असं वरतून छान मस्त प्लेन करून घ्यायचं आहे. तर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे आणि पाणी ॲड करून त्याच्यावरती चाळण ठेवलेली आहे. त्या चाळणीवरती हा ताट ठेवायचा आहे, वरती झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला छान मस्त अर्धा तास छान मस्त वाफ द्यायची आहे. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की यामध्ये तुम्ही कुकिंग सोडासुद्धा ॲड करा. मी कुकिंग सोडासुद्धा ॲड केलेला आहे. ही जी आळूची जी वडी आहे ते आतमधून खूप छान मस्त जाळीदार अशी बनते. अर्धा तास वाफ दिल्यानंतर आपल्याला अर्धा तासानंतर गॅस बंद करायचा आहे आणि ते ताट थंड करून घ्यायचं आहे साधारणपणे 1 तास. आणि त्यानंतर तो ताट आपल्याला उचलून फ्रीजमध्ये ठेवायचा आहे 3 ते 4 तासासाठी. ह्या अळूच्या वड्या छान मस्त सेट होतात आणि मग त्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने या अळूच्या वड्या चौकोनी कट करून घ्या. आता मी तुम्हाला एवढंच सांगेल की आता ही खूप मोठी मोठी अशी अळूची वडी आहे, पण मी ह्या एका अळू वडीचे 2 भाग केलेले आहेत. तर तुम्ही अशा एकदम बारीक पातळ असे तुम्ही काप करू शकता आणि तुम्हाला हवे तसं तुम्ही अळूच्या वडीला आकार देऊ शकता, चौकोनी, गोल, जसा हवा तसा. तर तुम्ही इथे बघू शकता मी आता अशी चौकोनी कट करून घेतलेली आहे आणि त्या चौकोनी आळूवडीचे 2 भाग केलेले आहेत. अशा पद्धतीने मी अगदी पातळ अशा अळूच्या वड्या, चौकोनी वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता या ज्या अळूच्या वड्या आहेत ह्या तुम्हाला नुसत्याही खायला खूप छान वाटतील आणि खूप छान लागतात. आणि या ज्या अळूच्या वड्या आहेत तर तुम्ही अशा पद्धतीने अळूच्या वड्या जर तुम्ही करून जर फ्रीजमध्ये ठेवल्या तर 15 ते 20 दिवस या अळूच्या वड्या फ्रीजमध्ये खूप छान मस्त राहतात. जेव्हा तुम्हाला वाटत असेल तेव्हा तुम्ही ह्या तव्यावरती फ्राय करून खाऊ शकतात किंवा तुम्ही तळूनही खाऊ शकतात. तर इथे मी कढई गरम केलेली आहे. कढईमध्ये ह्या अळूच्या वड्या अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळलेल्या आहेत. स्टार्टिंगला जेव्हा तेल गरम होतं ना तेव्हा गॅस बारीक करायचा आहे आणि त्यानंतर या सगळ्या अळूच्या वड्या ॲड करायच्या आहेत आणि नंतर शेवटी शेवटी थोडा गॅस मोठा करायचा आहे आणि अगदी कुरकुरीत होईपर्यंत या अळूच्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की या अळूच्या वड्या तुम्ही तव्यावरती सुद्धा फ्राय करू शकतात. आणि अजून एक गोष्ट म्हणजे असं की इथे मी समप्रमाणात घेतलेलं आहे तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ हे समप्रमाणात घेतलेलं आहे, त्याच्यामुळे या अळूच्या वड्या खूप छान मस्त अशा कुरकुरीत लागतात. आतून सॉफ्ट असतात पण बाहेरून खूप छान मस्त कुरकुरीत, आतून गोड आंबट तिखट, बाहेरून कुरकुरीत. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने अळूच्या वड्या नक्की ट्राय करा, अप्रतिम लागतात. आणि या ज्या अळूच्या वड्या त्या काळ्या देठाची जी अळूची पानं आहे त्यापासून बनलेलं आहे.
तर तुम्ही इकडे बघितलं असेल की इथे आपल्या आळूच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर या वड्या खूप छान लागतात, गोड आंबट तिखट आणि खूप छान मस्त अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने या आळूच्या वड्या नक्की ट्राय करा. बाहेर छान मस्त पाऊस पडत होता, पाऊस पडून झालेला आहे, थंड हवा सुटलेली आहे. आता आम्ही सगळेजण बाहेर पुढच्या अंगणात बसून आम्ही इकडे पुढच्या अंगणामध्ये बसून मग आम्ही या ज्या आळूच्या वड्या आम्ही तळलेल्या आहेत तर या आळूच्या वड्यांचा आम्ही आस्वाद घेऊ. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि बाहेर पाऊस जरी पडत असला तरी खूप गरम होतं किचनमध्ये, हे प्रत्येक गृहिणीला माहितीच असतं. तर तेच आता आम्ही सुद्धा बाहेर जाऊन मस्त या आळूच्या वड्यांचा आस्वाद घेणार आहोत. Bye bye.